बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्याचा दहावीचा निकाल 96.75%. मना बरोरा माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचे दहावीमध्ये घवघवीत यश. इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी शहापूर तालुक्यातून एकूण 5331 विद्यार्थी होते, परंतु परीक्षेत प्रत्यक्ष 5307 विद्यार्थी बसले होते. यामधील 5135 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. शहापूर तालुक्यातील मना बरोरा माध्यमिक विद्यालयाचा निकाल यावर्षी 100% लागला असून निकालाची परंपरा या विद्यालयाने कायम ठेवली आहे. संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग बरोरा, माजी अध्यक्ष दत्ता पाटील, सचिव रमेश वाणारसे व पदाधिकाऱ्यांनी मुख्याध्यापक दत्तात्रय किरपण व सर्व शिक्षकांचे कौतुक केले. तालुक्यातील या निकालाबद्दल शहापूरचे गटशिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण यांनी सर्वांचे कौतुक केले आहे. दरम्यान, मना बरोरा विद्यालयातील 100% निकाल लागला असून प्रथम क्रमांक जान्हवी दीपक ठाकरे 93.20%, द्वितीय क्रमांक साक्षी मारुती खोंडवे 93%, तृतीय क्रमांक मोनिका अरुण निपुर्ते 92.80, शुभम माधव उबाळे 92.80 असा निकाल लागला असून मुख्याध्यापक दत्तात्रय किरपण सर यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या. आताच इयत्ता दहावीचा निकाल लागलेला आहे. दरवर्षीप्रमाणे या देखील आपल्या मना बरोरा माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून 100% आपल्या शाळेचा निकाल लागला आहे. काय सांगाल?
शाळेची उज्ज्वल परंपरा आहे चांगला रिझल्ट देण्याची. यावर्षी 152 विद्यार्थी होते. सर्वचे सर्व विद्यार्थी पास झालेले. आपली जान्हवी ठाकरे ही पहिली 93.20 टक्क्यांनी पहिली आलेली आहे आणि फर्स्ट क्लासमध्ये जवळजवळ 9 ते 10 विद्यार्थी आहेत. विद्यार्थ्यांनी चांगलं यश मिळवलेलं आहे. शाळेचं नियोजन हे उत्तम प्रकारे राहतं. सर्व पेपर सोडून घेणं, शिक्षकांची मेहनत, विद्यार्थ्यांची मेहनत, पालकांचं लक्ष आणि संस्थेचं मार्गदर्शन असल्याकारणानं हे सर्व यश आम्हाला अगदी आता 30 वर्षापर्यंत, जवळजवळ 32वी ही बॅच गेलेली आहे. असे जे उत्तम प्रकारचं यश प्राप्त झालेले आहे. हे सर्व श्रेय विद्यार्थी, आमचे शिक्षक, संस्थाचालक आणि आमच्या सर्व शिक्षकांच्या मेहनतीला आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीला आहे.